नमस्कार मित्रांनो, अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस शिवतीर्थावर घडलेला हा राजकीय क्षण केवळ एक सभा नव्हती, तर महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा देणारी एक घटना होती. गेल्या अनेक वर्षापासून मराठी मतांची फूट, वेगवेगळे राजकीय प्रवाह आणि ठाकरे बंधूतील दुरावा हे महाराष्ट्राने पाहिले. अशा परिस्थितीत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकाच व्यासपीठावर येणे ही केवळ राजकीय घटना नाही, तर भावनिक क्षण आणि ऐतिहासिक क्षण होता. या सभेत दोन्ही नेत्यांनी मराठी अस्मिता, महाराष्ट्राचं भविष्य आणि राज्याच्या राजकारणातील सध्याची परिस्थिती यावर स्पष्ट भूमिका मांडली. उद्धव ठाकरे यांनी लोकशाही आणि महाराष्ट्राच्या हिताविषयी भाष्य केले, तर राज ठाकरे यांनी थेट परखड शब्दात सत्ताधाऱ्यांवर, व्यवस्थेवर टीका करत मराठी माणसाला आवाज बुलंद केला. शिवतीर्थावर उसळलेला जनसागर, घोषणाबाजी आणि प्रचंड उत्साह हे दर्शवत होता की ही सभा लोकांसाठी किती महत्त्वाची होती. सोशल मीडियावरही या सभेची चर्चा ट्रेंडिंगमध्ये होती. या सभेनंतर एकच प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे, ही फक्त एक सभा होती का, की भविष्यातील मोठ्या राजकीय समीकरणांची नांदी? राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणे महाराष्ट्राच्या राजकारणाला मोठा बदल घडवू शकतं, असं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. मराठी माणसाचं राजकारणातलं स्थान, दोन्ही नेत्यांची अप्रत्यक्षपणे मांडलेला मराठीचा मुद्दा. आज मराठी माणूस सत्तेत आहे, पण निर्णय प्रक्रियेत आहे का? नोकऱ्या, उद्योग, शिक्षण या सगळ्या ठिकाणी मराठी माणसाला दुय्यम वागणूक मिळते, असा सूर या सभेत जाणवत होता. मुंबई आणि महाराष्ट्र वेगळा करण्याची चर्चा. मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळे करण्याचं जेव्हा जेव्हा चर्चा होतील, तेव्हा मराठी माणसाच्या जखमा पुन्हा उघडतात. या सभेत मुंबई ही महाराष्ट्राचीच आहे आणि राहणार हा ठाम संदेश देण्यात आला. उद्योग गुजरातकडे जाण्याचा मुद्दा, महाराष्ट्रातून मोठे प्रकल्प इतर राज्यात जात असल्याचा विषय सभेत ठळकपणे उपस्थित होता. यामुळे महाराष्ट्रातल्या तरुणांच्या नोकऱ्यांवर परिणाम होतो का, असं प्रत्यक्ष संकेत देण्यात आले. तुमचं या सभेबद्दल मत काय आहे? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.